नमस्कार मित्र हो, मी BK Mane. माझा आज तुमच्या ध्येयप्राप्तीसाठी सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी एक छोटासा प्रयत्न आज घेऊन आलो आहे. शिव खेरा लिखित यश तुमच्या हातात या पुस्तकातील उदाहरण पाचवे, इच्छा. एकदा एका तरुणानं सॉक्रेटिसला यश मिळवण्याचं रहस्य विचारलं. सॉक्रेटिसने त्याला दुसऱ्या दिवशी नदीजवळ भेट म्हणून सांगितलं. त्याप्रमाणे ते दोघे दुसऱ्या दिवशी सकाळी भेटले. सॉक्रेटिसने त्याला आपल्याबरोबर नदीच्या दिशेने चालायला सांगितलं. असं करत ते नदीच्या पात्रातून चालू लागले आणि पाणी जेव्हा त्यांच्या गळ्याशी आलं तेव्हा सॉक्रेटिसने अचानक त्या तरुणाचं डोकं पाण्याखाली दाबलं. त्या तरुणाने डोकं वर काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण सॉक्रेटिसची पकड घट्ट होती. तो तरुण काळनिळा पडेपर्यंत सॉक्रेटिसने त्याचं डोकं पाण्याखाली दाबून धरलं. सॉक्रेटिसने तरुणाचं डोकं पाण्याबाहेर काढलं तेव्हा त्या तरुणाने पहिली गोष्ट कोणती केली तर धापा टाकत एक दीर्घ श्वास घेतला. सॉक्रेटिसने त्या तरुणाला विचारलं, तू पाण्यात असताना तुला सर्वाधिक गरज कशाची वाटली? त्या तरुणाने उत्तर दिलं, हवेची. सॉक्रेटिस म्हणाला, हेच यशाचं रहस्य आहे. तुला जेवढ्या तीव्रतेने हवेची गरज वाटली तेवढ्याच तीव्रतेने यशाची ओढ लागेल, तेव्हाच तू ते मिळेल. खरोखर यशाचं यापेक्षा दुसरं रहस्य काहीच नाही. तात्पर्य, आत्यंतिक तळमळ हीच कार्यसिद्धीची सुरुवात असते. जसं बेताच्याच धुगधुगणाऱ्या शेकोटीतून फारशी ऊब किंवा धग मिळत नाही, तसं ज्वलंत प्रबळ इच्छा नसेल तर भव्य दिव्य असं काही साध्य करता येत नाही. जर तुम्हाला माझे वाचन आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.